शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. आज अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. केवायसी संकट, सन्मान निधी योजना ई केवायसी अनिवार्य. वाशिम जिल्ह्यामध्ये सहा हजार एकशे ऐंशी शेतकऱ्यांची केवायसी बाकी. लाभ कशाप्रकारे मिळणार? कारण फेब्रुवारीच्या अखेरमध्ये एकोणीसव्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. यामध्ये दोन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर लाभार्थ्यांचे आतापर्यंत आधार प्रमाणीकरण बाकी आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा होण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. याकरता ई केवायसी करणे आता अनिवार्य असून अद्यापही वाशिम जिल्ह्यामध्ये सहा हजार एकशे ऐंशी शेतकऱ्यांची ई केवायसी बाकी आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या, उद्धव सेनेचे पालकमंत्र्यांना निवेदन, सरकारच्या धोरणावर रोष. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी या प्रमुख मागण्यांकरता उद्धव सेनेने जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे निवेदन सादर केलेले आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी महायुतीने आपल्या जाहीरनाम्यामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफीचे वचन दिलेले होते. प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी झालेली नाही, त्यामुळे कर्जमाफी देण्यात यावी अशा प्रकारची मागणी उद्धव सेनेने आता केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा वाटतंय का कर्जमाफी झालीच पाहिजे? तर सरकारला लक्षात आणून देण्याकरता प्रत्येकाने या व्हिडिओखाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि हो, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. भंडारदऱ्यातून आठ फेब्रुवारीपासून शेती व पाण्यासाठी आवर्तन, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सूचना. संजय गांधी योजनेच्या चार हजार दोनशे बासष्ट लाभार्थ्यांच्या खात्यावर डीबीटीद्वारे चौसष्ट लाख रुपयांचे अनुदान जमा. डिसेंबर महिन्याचे अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. कन्नड तालुक्यामध्ये जलजीवन मिशनचा प्रवास रखडला, उन्हाळ्यामध्ये लाडक्या बहिणींच्या डोक्यावर हंडा येण्याची शक्यता. नेवाशामध्ये युरियासह रासायनिक खतांचा तुटवडा, इतर उत्पादने शेतकऱ्यांच्या माथी, मागणीच्या तुलनेमध्ये पुरवठा कमी. ग्रामीण घरकुल योजनेसाठी सी एस आरची मदत घ्या, फडणवीस यांचा दावा. सामाजिक क्षेत्रातील योजनांचा घेतला आढावा, लाभार्थ्यांना जमीन उपलब्ध करण्याचे निर्देश, तसेच जलजीवन मिशन योजना व आयुष्यमान कार्ड वितरणाला गती देण्याची सूचना. भाव खाणारा टोमॅटोही घसरला, किलोला केवळ चार ते पाच रुपये दर, शेतीमध्ये घातलेला खर्चही निघेना. कृषीपंप वीजबिल माफी वाऱ्यावरच, सवलत असूनही आले मेसेज. सातारा जिल्ह्यामधील शेतकरी वर्गामध्ये अस्वस्थतेचे वातावरण. शेतकऱ्यांची चालू बिले शून्य झालेली आहेत, त्यांना येणारे मेसेज हे त्यांची जुनी थकबाकी आहे. एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत त्यांना मोफत वीज मिळणार आहे. आता येत असणारे मेसेज हे शेतकऱ्यांची जुनी थकबाकी असून त्याबाबत अद्याप कोणताही निर्णय न झाल्याने शेतकऱ्यांना कृषीपंपाच्या वीज बिलाचा मेसेज जात आहे, त्याकडे त्यांनी दुर्लक्ष करावे असे महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. अखेर गजानन ॲग्रोच्या मालकासह चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल. प्रीमिक्स खिचडीच्या मालाची खाजगी लेबल लावून बाजारामध्ये विक्री.
जागा एक लाख, अर्ज तीन लाखांवर. आर टी ई प्रवेशासाठी राज्यभरातील शाळांमध्ये आता रंगणार सुरस. जिल्ह्यामधील सर्व शाळांमध्ये सोलर पॅनल. नितेश राणे, आमदार निरंजन डावखरे यांच्या निधीमधील साहित्यांचे शाळांना वितरण. विकास निधी खर्चाला आर्थिक शिस्त लावणार, पालकमंत्री राणे म्हणाले. जिल्हा नियोजन बैठकीमध्ये चारशे सव्वीस कोटींच्या प्रारूप आराखड्यास मंजुरी. बाल संगोपनचा पावणे नऊ हजार मुलांना आधार. योजनेअंतर्गत एका विद्यार्थ्यास महिन्याला दोन हजार दोनशे पन्नास रुपये तर वर्षाला मिळतात सत्तावीस हजार रुपये. साईबाबा संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांची हत्या. शिर्डीमध्ये हत्याचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद, ग्रामस्थही मारहाणीमध्ये जखमी. निवडणूक आयोगाला नोटीस. विधानसभेला सायंकाळी सहा नंतर झालेल्या मतदानावर दोन आठवड्यामध्ये उत्तर द्या, हायकोर्टाचे आदेश. महाराष्ट्रामध्ये ते सत्तर लाख मतदार आले तरी कुठून, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा लोकसभेमध्ये सवाल. जिल्हा विकासासाठी हवे आणखी एकशे नव्वद कोटी रुपये, अकोला जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींची वित्तमंत्र्यांकडे मागणी. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निधी देणार, अजित पवार यांची ग्वाही. फार्मर आयडीमध्ये खोडा, नावे जुळेना, भंडारा येथील प्रकार. तांत्रिक अडचणीचा बसतोय फटका, शेतकऱ्यांच्या लेखी तक्रारीनंतर सुद्धा तोडगा नाही. वन्य प्राण्यांचा हैदोस, पिकांची नासधूस, पिकांच्या संरक्षणासाठी झटका मशीनचा उपयोग. गोड खिचडी लोकांपुढे पसरावा हात, साखरेसाठी शासनाकडून निधीची तरतूदच नाही. पोषण आहाराच्या सुधारित पाककृतीचा शाळा व्यवस्थापनापुढे पेच. ग्रामीण भागामध्ये सोळा लाख एक्क्याऐंशी हजार घरकुलांना मंजुरी. मुख्यमंत्र्यांनी घेतला फ्लॅगशिप योजनेचा आढावा. बोगस विमा प्रकरणामध्ये शहाण्णव सी एस सी सेंटरवर कारवाई. I D block बावीस I D एकट्या परळीमधील. मृतांच्या आकड्यांवर गोंधळ. महाकुंभामधील चेंगराचेंगरीमध्ये झालेल्या मृतांची यादी जाहीर करण्यावरून विरोधकांचा सभात्याग. उच्च न्यायालयामध्ये दाद मागा, सुप्रीम कोर्ट म्हणाले. फार्मर I डीसाठी धावपळ, मात्र सर्व्हर डाऊन, ओ टी पी मर्यादा, प्रक्रिया संथगतीने, अडचणी वाढल्या, समस्या सोडवून सेवा सुरळीत देण्याची मागणी. बुलढाणा जिल्ह्यामध्ये खरेदीचे आव्हान. सोयाबीन खरेदीसाठी आता केवळ तीन दिवस शिल्लक. सतरा हजार चारशे बारा शेतकऱ्यांची खरेदी बाकी. आतापर्यंत एकोणतीस हजार पाचशे एक्कावन्न शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी पूर्ण. सव्वा लाखामध्ये घरकुल कसे बांधणार? जिल्ह्यास दोन हजार चोवीस पंचवीससाठी एकोणतीस हजार सातशे बावन्न घरकुलांचे उद्दिष्ट. मनोऱ्यामध्ये पाच हजार नऊशे नऊ घरकुलांना मंजुरी. सोयाबीन खरेदीला उरले तीन दिवस. वाशिम जिल्ह्यातील बावीस हजार शेतकऱ्यांचे सोयाबीन मोजणार तरी कसे? मोजणीला गती देणे आवश्यक. त्वरित ई केवायसी करा, अन्यथा लाभार्थींचे रेशन बंद होणार. चांदवड तालुक्यामध्ये पासष्ट हजार चारशे चाळीस ई केवायसी अपूर्ण.
नाशिक जिल्ह्यामध्ये सरकारची बाकी सत्तावन्न लाख रुपये, परिमंडळामध्ये चार लाख ब्याऐंशी हजार ग्राहकांकडे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची थकबाकी. ई एम I सुद्धा कमी होणार. आयकरामध्ये दिलाशानंतर आता सर्वांचे लक्ष आर बी आयच्या एम पी सी बैठकीकडे. यामध्ये चार टक्के महागाई दराची शक्यता. तर रेशन होणार बंद, लाभार्थ्यांना आव्हान. लाभार्थ्यांनी ई के वाय सी न केल्यास स्वस्त धान्याचा लाभ बंद होणार. सिन्नर तालुक्यामध्ये सुमारे सत्तर हजार लाभार्थींची ई के वाय सी प्रलंबित. शेंगदाण्याचा भाव दीडशे रुपयांवर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये भुईमुगाचा पेरा अत्यल्प, कमी कालावधीमध्ये देते भरघोस पैसा. बीड जिल्ह्यामधील प्रकार, शासकीय नोकरी तरीसुद्धा रमाई घरकुल योजनेचा लाभ, न्यायालयामध्ये गुन्हा दाखल करण्याचा आदेश. लाडक्या बहिणींना अपात्र होण्याची धास्ती, अर्ज करून सुद्धा सात जणींनी पैसे नाकारले, लाभार्थ्यांच्या याद्या पडताळणीचे काम सुरू. अतिवृष्टीचे अनुदान मिळणार तरी कधी? केवायसी करून महिना लोटला, अनुदान मिळेना. रब्बी हंगामात तरी अनुदान मिळेल काय? सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टीमध्ये कापूस, सोयाबीन, मूग, उडीद आदी पिकांचे अतोनात नुकसान झालेले होते. यानंतर शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये जाहीर केले, परंतु अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम पडलेलीच नाही. त्यामुळे शेतकरी तहसील व कृषी कार्यालयाच्या चकरा मारू लागलेले आहेत. कापसाची भाववाढ होईना, कापूस घरामध्येच पडून कापूस वेचणीसाठी मजुरांचा घ्यावा लागत आहे शोध. शासनाने कापसाच्या बाबतीमध्ये लक्ष द्यावे. सद्यस्थितीमध्ये कापसाला सहा हजार पाचशे रुपये भाव मिळत आहे, परंतु मिळत असलेला भाव तटपुंजा आहे. या भावावर केलेला खर्च सुद्धा निघत नाही. शासनाने शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेऊन प्रति क्विंटल दहा हजार रुपयांचा भाव द्यावा. ओळखपत्रास मुहूर्त, कृषी सहाय्यकांविनाच ॲग्रिस्टेकचे काम सुरू, अद्याप शेतकऱ्यांना ओळख क्रमांकाची प्रतीक्षा. साखर तसेच सोन्याच्या भावाने गाठला उच्चांक, नाफेडच्या सोयाबीन खरेदीस पुन्हा मुदतवाढ. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प सादर करण्याच्या काही तासाआधीच चोवीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा भाव तब्बल त्र्याऐंशी हजार रुपयांच्या पुढे गेलेला आहे. सुट्या पैशांच्या वादावर युपीआयची मात्रा, ऑनलाईन व्यवहारांना प्राधान्य, एस टीच्या कमाईमध्ये रोज सव्वा लाखाची पडते भर. शेतकऱ्यांची वाट अद्यापही बिकटच, पानंद रस्त्याच्या कामाला स्थगिती. परतूर परिसरामधील अतिवृष्टीतून चार मंडळे वगळली, मदतीची मागणी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा इशारा, शासनाने शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी जमा करावा. सरपंच मानधनविनाच वाढीव मानधनासाठी सरपंच संघटना झाल्या आक्रमक, सहा महिन्यांपासून जिल्ह्यातील सरपंच उपसरपंचाचे मानधन रखडले. अचलपूरकर शेतकरी मदतीपासून वंचित, म्हणे एकाच वर्षामध्ये दोनदा मदत देता येत नाही. रेशन दुकानावर नियंत्रण ठेवणाऱ्या समित्या कागदावरच, गोंडपिंपरी तालुक्यातील प्रकार, विभागाचे दुर्लक्ष.
टाळीविना गहू तांदूळ काय कामाचे साहेब, होळीला तरी मिळणार का आनंदाचा शिदा? धानाचे चुकारे थकले, दोन महिने उलटले, व्याजाचा डोंगर वाढतोय. गडचिरोली जिल्ह्यासाठी चारशे चार कोटी रुपये वाढीव निधीची मागणी, निधी खर्च का झाला नाही, अजित पवारांनी खडसावले. पेटची नोंदणी प्रक्रिया सुरू, तीन हजार पाचशेच्या वर आले अर्ज. आठशे वृद्धांना अयोध्या दर्शनाचा लाभ, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेमधून लाभ. रब्बीचा पेरा यंदा आठशे त्रेसष्ट हेक्टरने वाढला, सिंचनाची सोय झाल्याने शेतकरी घेत आहेत विविध प्रकारची बारामाही पिके. लसणाचे दर प्रति क्विंटल तीन ते तेरा हजार रुपयांवर, कळमना बाजारामध्ये नव्या लसणाची आवक, दरामध्ये घसरण. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.